हॅलो पब्लिक, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, भरपूर दिवस झाले आपल्या ब्लॉग नव्हता आणि मागच्या वेळेस 2 वीक आधी टाकला होता मी, 2 हप्ते आधी, पण काही एवढा विषय नाही आणि बॅक टू बॅक शूट चालू असल्यामुळे ना खूप लोड आहे कामाचा आणि जमतच नाही ब्लॉग बनवण्यासाठी. तर आज नेमकं संडे आहे आणि आज आपली फायनल मॅच पण आहे, आपल्याला मॅच पण बघायची आहे. तर पटकन मी आता जातो, आपल्याला जायचं आहे आता रोकडोबाला जायचं आहे, तिथं आपल्याला रील्स शूट करायचे आहे. 2-3 रील्स वगैरे शूट करू, तुम्हाला तिथलं लोकेशन पण दाखवतो मी आणि ते रील्स पण करू, तिचे BTS पण दाखवतो तुम्हाला. आणि मग येऊ घरी आणि मॅच वगैरे बघू. आजचा दिवस कसा जातो बघू. तर बघत राहा पूर्ण व्हिडिओ आणि आमच्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जेणे कोणी नसेल केलेलं तर पटकन सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि जितकं डेली लवकर ब्लॉग होतील, जसे पटापट ब्लॉग होतील तेवढं मी करत राहील, ट्राय करत राहील, कारण की शूट पण चालू आहे, जमत नाही, पण करेल मी तुमच्यासाठी नक्की करेल. आणि तुम्ही कमेंट करून सांगा तुम्हाला कसा ब्लॉग पाहिजे. आपले तर सगळे लाईफस्टाईलच ब्लॉग असतात. तर भेटू आपण आता, जातोय आता जयेशला कॉल करतो, जयेश आणि मी जातोय, आम्ही दोघंच जण आहेत. तर तुम्हाला तिथं गेल्यावर दाखवतो आता मी, भेटू तिकडे, बाय. मित्रांनो आलेलो आता रोकडोबा मंदिराजवळ, पार्किंग चालू आहे, तर इथं मंदिर वगैरे आहे आणि ना कपिल भाऊ इथं आलेला आहे. मी जयेश आला होता आपल्यासोबत, पण जयेश काही कामानुसार बाहेर गेलेला, म्हणून मी कपिलला घेऊन आलेलो आहे. आणि इथं आपली गाडी पार्क केलेली आहे मी. आता आपण जाणार आहे मंदिराकडे. खूप मस्त मंदिर आहे, मंदिराचं सिनेमॅटिक शॉट पण दाखवतो तुम्हाला मी. कपिल, मॅच कोणाची आज? कोण जिंकतो? फायनल आपणच जिंकू भाई, काय विषय नाही. पाय पडून घेऊ मस्त आणि इंडिया जिंकली पाहिजे. तर मी सिनेमॅटिक शॉट वगैरे घेऊन घेतलेले. चल चल लवकर चल, जिकडे बाबा तिकडे गेमच खेळतो का तू?
काय करू रे मग, टाइमपास टाइमपास.
काम बाकी, काम बाकी आणि टाइमपास. तिथे कसं आलो आपण? चला आपण आता दर्शन वगैरे घेऊन घेऊ आपण मस्त.
मंदिरात काय आहे?
आता आपल्या हनुमान दैवतांचं दर्शन घेऊन घेऊ आणि मग चलो. मस्त खूप भारी मंदिर आहे. मालेगावकरांनी लवकरात लवकर विजिट द्या. सगळ्यांनी, सगळे आलेच असतील, जे नसतील आले त्यांनी लवकरात लवकर या. बघू शकता तुम्ही इथे मस्त पेंटिंगचं काम चालू आहे, खूप मस्त आहे, ते पण दाखवतो. आधी दर्शन घेऊन घ्या आपण.
कपिल हनुमान चालीसा. मित्रांनो, इथे हनुमान चालीसा ठेवलेले आहे. ज्यांना कोणाला लागलं त्यांनी घेऊन घ्यायचं, दानपेटीत पैसे ठेवून द्यायचे. भाऊ पण इथं आरामात झोपलेला आहे मंदिरात. हे आपले मारुती राय. चल, आज आपली इंडिया जिंकेल, 100% आपली इंडिया जिंकेल. दर्शन पण घेतलं आम्ही. किती मस्त आहे. किती दिवस लागले काका?
8 दिवस.
8 दिवस लागले, म्हणजे 8वा दिवस आहे का?
हो, मागच्या शनिवारी.
मस्त गेलो एकदम.
सिनेरिटी सर्व.
म्हणजे काही फोटो वगैरे बघून केलंय का?
नाही नाही, डायरेक्ट केलं.
डायरेक्ट केलं.
हां, म्हणजे फोटो होता एक, त्याचा फक्त ॲनाटॉमी खोडलेलं आपण.
हां हां का?
चित्र केवढं बसवायचं
मस्त बसवलंय पण काका एकदम.
ते मेमरी संकल्पना केली आपण. ते सिनेरिटी हे सर्व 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 काही बदल करण्यात आलेला आहे त्याच्यात, कारण ते प्रिंट याच्या असताना शाई प्रिंट ते आपले वेगवेगळे कलर असतात.
हां हां हां. अजून किती राहिले मग?
आजचाच दिवस आहे, दिवस कंप्लीट.
हां का? म्हणजे फायनल फिनिशिंग चालू आहे बुवा.
तेच चालू आहे.
मित्रांनो, इथे ना खूप मस्त पेंटिंग चालू होती.
मंदिराचेच काम.
राम लक्ष्मण आणि शबरी मातांची खूप भारी प्रिंट चालू होती. आणि दर्शन झालं तेवढंच लक्ष गेलं आमच्या काकांकडे. त्या काकांचं नाव विजय शिंदे. खूप मस्त पेंटिंग करत आहे. त्यांचा शेवटचा दिवस आहे आज, 8वा दिवस आहे त्यांना आणि फिनिशिंग चालू आहे आज. खूप मस्त आहे. तुम्हाला मी सिनेमॅटिक शॉट घेतलेले ते पण बघा. आणि आपण बघू थोडं काकांशी बोलून घेऊ कुठले आहे ते. काका कुठले तुम्ही?
मी मालेगावचा आहे.
मालेगावचंच आहे का?
हो.
बरं, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर देऊन देतो मी.
त्यांचे कामं, ऐतिहासिक चित्र वगैरे काढतो आणि मेमरी संकल्पना असते आपली.
हां हां हां, खूप मस्त आहे. फिनिशिंग पण मस्त आहे तुमच्या याला.
हो, तरी रफ भिंत आहे ती, तुम्ही बघू शकता, पूर्ण टेक्चर आहे त्या भिंतीला असं.
हां, रफ आहे ना. हो, तेच ना तेच ना. पूर्ण रफ भिंत आहे पण तरी काही वाटत नाही. डायरेक्ट मस्त एकदम मस्त काढले त्यांनी.
चला काका, येतो.
हो, धन्यवाद.
चला. ना खूप मस्त झोप चालू आहे इथे, थंड वातावरण आहे ना. तो एक भाऊ पळून गेला आम्हाला बघून, असं कपिल दादांचं म्हणणं आहे.
बहिणी बहिणी.
<laughs> आता आम्ही रील्स वगैरे बनवू इंस्टाग्रामसाठी. तुम्ही आपल्या इंस्टाग्राम पेजला पण फॉलो करून द्या. The Tejas the wedding stories असं आपलं पेज आहे. आधी तेजस बागुल फोटोग्राफी होतं, आता नाव चेंज केलं मी, म्हणजे कालच नाव चेंज केलं. तर हेच नावाने तुम्ही सर्च करा इंस्टाग्रामला, आपलं वेडिंग पेज म्हणजे फोटोग्राफीचं पेज दिसून जाईल तुम्हाला. तर आता रील्स वगैरे बनवू, आता बघू, भेटू पुढे आता.
चला.
बाय. मित्रांनो, आमचा झालेला आहे. BTS काही घेतलं नाही, कारण की तिसरा माणूसच नव्हता. आणि रील्स वगैरे शूट झालेले आहे, तुम्हाला इंस्टाग्रामला बघायला भेटतील. आणि आमच्या कपिल भाऊंना खूप काम आहे, तर आम्ही आता निघतोय घरी.
चला.
घरी गेल्यानंतर बघू, आपली मॅच पण चालू होईल आणि कोण जिंकतं बघू. जास्त करून काही विषय नाही, आपला इंडियाच जिंकणार आहे, त्यांचा तर काही विषय नाही आहे.
खोबरं
पण आता बघायला तर मॅच बघा आता लागणारच आहे. तर बघू, मंदिराचं दर्शन वगैरे पण झालेलं आहे. तर निघू आता आपण. तर मित्रांनो, आता गॅप आहे मॅचमध्ये, चला म्हटलं बोलून घेऊ पब्लिकसोबत. तर मित्रांनो, आपल्या मंदिराचं कसं वाटलं तुम्ही ते कमेंट करून सांगा, मंदिर कसं वाटलं. आणि ते काका पेंटिंग करत होते ते पण खूप मस्त होतं, मला खूप आवडलं बाई. मी त्यांचा नंबर टायटल आपल्याला खाली टाकून देतो, कोणाला पण लागत असेल ना मालेगावात तर 100% त्यांना कॉन्टॅक्ट करा. कसलं पण देवाचं मंदिर वगैरे कसलं पण काही असेल ना, कलर वगैरे काही पण, तर ते करून देतील. बोललो मी तसं त्यांच्याशी. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ पण शेअर करत राहा. पटापट आणि लवकरच मी म्हणजे डेली ब्लॉग टाकण्याचा प्रयत्न करेल कंटिन्यू. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या ज्यांनी कोणी नसेल केलेलं तर. तर बघू आपण पुढे आता मॅच थोड्या वेळात चालू होणार आहे. तर बघू आता कोण जिंकतं, कसे चालता, कसे खेळता वगैरे. तर फायनली मित्रांनो मॅच जिंकलोय आपण. आणि मी तेव्हा सांगितलं होतं बजरंग बलींना, म्हटलं मॅच आपल्याला जिंकायची आहे. तर आपण फायनली मॅच जिंकलेलो आहे. खूप मस्त वाटतंय, खूप भारी वाटलं. आणि मी मेन मेन शॉट घेतलेले आहे, कारण की कॉपीराईट नको बसायला म्हणून. आणि खूप भारी वाटलंय, तुम्ही पण बघितले असेल, नाही तर मग तुम्ही पण आपल्या ब्लॉगमध्ये बघून घ्या. खूप भारी भारी एकदम मस्त झालेले आहे. आणि आपला ब्लॉग आपण आता करू आता एंड. तर ब्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर आता भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर पब्लिक बाय बाय. तर मित्रांनो सॉरी, आजचा ब्लॉग आपला खूप लेट येतोय, कारण की काल मॅच होती आणि मला काही सायंकाळी जमलंच नाही. आणि शूट मॅच पण बघितली आणि शूट पण केला, आणि शूट म्हणजे मोबाईलचा आपला ब्लॉग पण शूट केला आणि मी पोस्ट पण केला आज. आत्ताच थोडा एक तास झाला पोस्ट पण केला, पण त्यांनी थोडा इश्यू झाला म्हणून मॅचचा आपण जास्त सीन घेतला होता म्हणून, कारण की एवढं अपलोड नाही करू शकत आपण, असं वरून त्यांनी मेसेज दिला आपल्याला. तर ठीक आहे, मी लगेच ब्लॉग डिलीट केला आणि आपण आता ते मॅचचं कट करून घेऊ. आणि सॉरी, म्हणजे बऱ्याच पब्लिक वेटिंगला होती, भरपूर जणांचे मला मेसेज पण आले इंस्टाग्रामला.
तर ठीक आहे, मी लगेच ब्लॉग लगेच म्हणजे एडिटिंग करून लगेच मॅच वगैरे काढून लगेच आपण मेनच शॉट घेऊ एकच. तर मॅच फायनली आपण जिंकलेलो आहे, हे तर तुम्हाला चांगलंच माहिती होतं आणि माहिती असणार, म्हणजे माहिती आहेच, आपणच जिंकणार आहे, बाकी दुसरा काही विषय नाही. आणि आपण फायनली मॅच जिंकलो पण आहे आणि खूप मस्त मॅच झालेली आहे. मी काही तुम्हाला एवढं काही व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही, कारण की विशू झाला आत्ताच, विशू जस्ट आत्ताच मॅसेज आला, तर मग मी आत्ता म्हणतो चला पब्लिकला सांगून देऊ. तर खूप भारी ब्लॉग झालेला आहे. ठीक आहे, आपण मंदिरा वगैरेचं तरी बघून घ्या आणि एकदम भारी वाटलेलं आहे, काही विषय नाही. आणि मॅच पण एकदम भारी म्हणजे रोहित शर्मा वगैरे एकदम टॉप झालेलं आहे आणि एक नंबर मॅच झालेली आहे. ते एवढं काही तुम्हाला दाखवू शकत नाही, पण ठीक आहे, जेवढा प्रयत्न झाला तेवढं मी केला मित्रांनो. तर बघत राहा आपला, आता टाकतो मी, लगेच टाकतो, बघून घ्या पूर्ण व्हिडिओ. Bye bye, sorry.